गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome back to my channel. तर आज आम्ही फायनली घरी जाणार आहोत. सुट्ट्या संपल्या आहेत आणि इथे प्रिनेश आहे आणि मी आहे ना लग्नाचा आणि रिसेप्शनचा ब्लॉग एडिट करायला बसली आहे. आणि आज फायनली सगळं संपतं आहे, म्हणजे सुट्ट्या वगैरे सगळं. काल पाच पार्तन पण झालं, त्याचा ब्लॉग थोडा लेट येईल. तर चला दिवसाची छानशी सुरुवात करूया आणि आज दिवसभरात काय काय होतंय तुम्हाला कळेलच, तर ब्लॉग पूर्ण पहा. सकाळचे चार वाजतायत आणि आज मला घरी जायचं आहे. बरं, इथे ह्या बॅग पॅक झालेल्या आहेत आणि इथे हे लोकं पण रेडी आहेत, मी पण रेडी आहे. तर आता थोड्याच वेळात आम्ही निघणार आहोत. बरं, इथे सर्व सामान आम्ही गाडीत घातलेलं आहे आणि माझी नुसती घाई आहे की उशीर नको व्हायला. बरं, सर्व टायमात आहे आणि गाडी बघा हां आमची बॅगांनी पूर्ण आमची जागा घेतलेली आहे. तो दिनेश दिसतच नाहीये. आता आम्ही निघालोय घरी जायला, निघायला. तीन वीसची गाडी आहे आणि बघूया आता कधी पोचतोय ते. आणि बॅगा बघा. इथून जाताना इथल्या सर्व आठवणी मनात साठवून चालली आहे. खूप दिवसानंतर आलेली आणि आता कधी येणार माहीत नाही, पण खूप मजा आली इतके दिवस सर्वांसोबत राहून. आणि प्रिनेशची मस्ती मागे चालू होती म्हणून त्याला मागेच बसवलेलं. इथे आम्ही एल टी टी स्टेशनला पोचलेलो होतो. बरं, सामान काढून झालेलं. आता आम्ही इथे थांबलो आहे. पप्पा आणि प्रणिता तिकीट काढायला गेले आहेत त्यांची. आणि इथे बघू शकता माझी नुसती घाई होती की ट्रेन सुटायला नको आणि आम्ही पप्पांचा वेट करत होतो की ते लवकर येऊ दे आणि आम्ही लवकर ट्रेनमध्ये बसू दे, कारण की आमच्याकडे सामान भरपूर होतं त्यामुळे. तर आता थोड्या वेळाने आमची ट्रेन निघेल. आमच्या ट्रेनचं नाव आहे मत्स्यगंधा एक्सप्रेस आणि आत्तापर्यंतचा एक्सपिरियन्स तरी ए सीवाला मागवलेली ट्रेन, पण कुठल्या अँगलने ए सी लागत नाही आहे, अजून तरी लागत नाही आहे. नंतर बघूया काय होतंय. आणि हो, आणि प्रिनेश काय करतोय दाखवते, चालू आहे. आणि इथे बघा पप्पा गेले आम्हाला सोडून आत्ताच.
दिनेश इथे आहे आणि हो, थोड्या वेळाने निघेल ट्रेन. बस जर्नी इथे संपते आपली, म्हणजे सॉरी इथून जर्नी स्टार्ट होते, पण जी दहा दिवसाची जी काही मज्जा आहे ती आम्ही केली. खूप मज्जा आली घरी आणि सर्वांना भेटून खूप छान वाटलं. काही काही लोकांना भेटू शकले. ॲक्च्युली मला माझ्या शाळेत जायचं होतं, ते पण जायला भेटलं नाही. आता बघूया कधी येते, जेव्हा येईन तेव्हा परत शाळेत जाईन माझ्या आणि एक स्पेशल ब्लॉग करेन. I hope तोपर्यंत आपले वन लॅक सबस्क्रायबर होतील. सो हां, तर गणपती बाप्पा मोरया. प्रवासाला सुरुवात करूया. अजून गाडी सुरू नाही झाली, सुरू झाल्यावरच. सो हां, मुंबईला बाय बाय करून आम्ही निघालो आमच्या पुढच्या प्रवासाला. तर thank you so much Mumbai, पुन्हा भेटू तुला आणि तुला खूप जास्त मिस करू, कारण की तू माझी कर्मभूमी होतीस, आहेस आणि कायमची राहणार आहेस. So miss you. आणि चला आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. तर आज मी ट्रेनमध्ये काम केलं आहे. मी याच्या पहिली कधीच नाही केलं, यूज पण नाही केलं. एक नंबर देतात आपल्याला आणि असं काही प्रॉब्लेम असेल तर ट्रेनमध्ये जर इश्यू असेल तर आपण तिथे कंप्लेंट करू शकतो. तर मी इथे एक कंप्लेंट केली आहे, कारण की चार्जिंग पॉईंट इथे नाहीच आहे आणि जिथे आहे तिथे चालत नाही आहे आणि मला चार्जिंग करायचं आहे माझा मोबाईल. सो मी आता कंप्लेंट केली आहे, बघूया काय होतं आहे. जर चार्जिंग झाली तर it's good, नाही झाली तर मग क्या बोले. आतापर्यंतचा प्रवास चांगला आहे, फक्त चार्जिंग पॉईंट खराब आहेत एवढंच. सो बघूया, आले लोक ते जर रिपेअर करण्यावाले आले तर गुड आहे, नाही आले तर मग मी सांगेनच. सो हां, आणि प्रिनेश झोपलाय आणि आता झोपलाय.
तर आत्ताच रेल्वेचे जे कर्मचारी आहेत त्यातले दोन लोक आलेले आणि जो माझा प्रॉब्लेम होता चार्जिंग पॉईंटचा तो सॉल्व केला त्या लोकांनी. सो इंडियन रेल्वे खरंच बेस्ट आहे. तुम्ही जर तुम्हाला जर प्रॉब्लेम असेल लाईटीबद्दल किंवा ए सीबद्दल किंवा टॉयलेटबद्दल तर ते खरंच त्याच्यावर काम करतं. आणि मला खरंच अपेक्षा नव्हती की होईल म्हणून, पण ते लगेच आले. जास्त वेळ पण नाही घेतला, एक तास पण नाही झालेला कंप्लेंट करून आणि ते लगेच आले. So thank you so much Indian railway. प्रिनेशचा आता चार्जिंग करेन आणि माझा थोड्या वेळाने करेन, कारण की चार्जिंग नसेल तर उपयोग काहीच नव्हता. इकडे बघ, इकडे बघ. स्टेशन आलंय, खेड स्टेशन आलंय आणि वाट बघतोय. काय आलंय दिनेश? आ कुठलं स्टेशन आलंय? खेड. हा आहे वॉश बेसिन. आमचा हाच आहे, पहिलाच आहे. हाय दिनेश. दिनेश फोर हुई रे आवय आवय. कुठे पोचलोय हे तर नाही माहिती, रेंज सारखी जाते, काय कळतच नाहीये कुठे पोचलोय.
श्रीराम घच्चर घर घर श्रीराम घच्चर घर घर श्रीराम. आणि ना बर्गर पुसते अशी अशी काय पाहिजे.
लोक चढतायत की काय रत्नागिरी स्टेशनला? इथे नाही चढणार, पुढे पुढे चढणार हे सगळे. आलंय रत्नागिरी स्टेशन, तर लोक चढतील रत्नागिरी स्टेशनला. अगं झोपलाय दिनसुलो. अगं तर आम्ही आता बॅग घे केले, आमचं स्टेशन येणार आहे आणि आता आम्ही उतरणार आहोत. आणि ते लोक आहेत. तर सगळं लगेज आहे. आता कुठे थांबते बघूया. सो फायनली गोव्याला आम्ही पोचतोय पोचतोय पोचलो पण नाहीये.
ही ट्रेन मँगलोरला एंड होणार होती आणि इथे आमच्या मडगावला दहा मिनटंच थांबणार होती, म्हणून मी जास्त घाबरत होती की आम्ही आम्हाला उतरायला होईल की नाही, आमच्या बॅगा खाली जातील की नाही.
जेव्हा आपण वाट बघतो ना तेव्हा ना आतुरता अजून वाढते घरी जायची. आणि <laughs> आत्ताशी वेर्णा पोचलोय, दोन की तीन स्टेशन बाकी आहेत अजून.
तर फायनली आम्ही पोचलो आहे मडगाव स्टेशनला आणि आता मोठा टास्क आहे आमच्या बॅगा नेणं. या साईडला एकही कुली नव्हता की आम्ही बॅगा घेऊन जाऊ. शेवटी जयेश आणि तन्मय आले आणि त्या लोकांनी मग आमच्या बॅगा थोड्या थोड्या घेतल्या आणि आम्ही घरी निघालो. बरं, या ट्रेनने आम्ही आलो. तर ही ट्रेन थांबलेली थोड्या वेळासाठी. दिनेश मला तेच बोलत होता, ट्रेन थांबणार, इतक्या लगेच निघणार नाही, पण सामानामुळे मी घाबरत होती.
पळय बरे हांगा कोण आसा काय. इथे लांब लांब पर्यंत कोणी कुली दिसत नाहीये मला.
तर मित्रांनो, बॅगा भरल्या आहेत आणि आता आम्ही चाललो आहोत घरी. आता आतुरता आहे ती आऊला आणायची, कारण की आऊ कीर्तीच्या घरी आहे. ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर कपलेश्वरी जत्रेची छोटीशी झलक ही दाखवणार आहे मी तुम्हाला. बरं, हा प्रवास तुम्हाला कसा वाटला आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओच्या भागात. देव बरे करू.